आमचं व आबेडकर समाजाचा भेद आमचा आंबेडकर समाजाचा वडला एकोणीशे दहा वर्षां आंबेडकर समाज आमचं स्थापना झाली ऑफिशियल स्थापना झाली आमचो वार्षिक जो पारंपारीक शिगमो असा तो नमिच्या दिसा सुरुवात जाता आम्ही देवतेक नमन घालून या पारंपरिक शिगम्यात सुरुवात करतात पारंपारीक नमिक शिगमो झालं म्हणजे एकदश दुवादशीक दार भतात आणि चतुर्दश आणि पुनवेक आम्ही सगळे आमचे सही वाड्या जी घरं आज ती आम्ही तळे खेळतात आणि त्याच्या उपरांत आज मांड असा मांड नुवता आणि त्या निमित्तान हे सगळे हंगरचे आमचे गडे हांगा सगळे जमिल्ले आसात आणि आता मांड शिपतले हजे आमची जी, जी दरवटा आसात बाकी आमचो कार्यक्रम आता जाल्लो आसा त्या उपरांत मांड नंतर आमची वार्षिक आम्ही होळी साजरी करतली आणि वार्षिक सत्यनारायणाची महापूजेचा हंगा कार्यक्रम जातो आणि त्या उपरांत महापूजा नंतर या आमच्या पारंपारीक शिगमाची आमची सांगता जातली तशीच ह्या वर्ष आम्ही आंबेडकर समाज परत एकदा आमच्या माना गुरुच्या चरणी स्मरण करून या वर्सा परत एकदा आम्ही आमच्या रोमटा मेळ्यात भाग घेपा सरिल्ले असा या सगळ्या भुरगे हांगा आसात पारंपारीक शिगम्या भायर आमी रोमटा मेळा आख्खी गोंयभर गोंयाक आमी जे आमी पयलो सगळे आख्खी गोंयभर गोंयांत गाजयलेले ताची परत एकदां आमी परंपरा सुरवात करपाची आसा आनी हे सगळे गडे आसात आतां जवळ जवळ चार सवाय चार जाल्ले आसा रातची सवाय चार सकाळ सवाय चार जाल्ले आसा आनी हे सगळे गडे जागे रावून हांगा हे आमचो मांड आसा त्या मांडार सगळे विटनेस आसात आणि हे भुरग्यांनी मुखार चोवपचे आणि हे पळून घे शिकपचे आणि पळव इतकं बरं दिसतं की सगळे लहान लहान भुरगे हातू भीत आज इंटरफिअर झाले असा आणि त्यांना सगळ्या भरग्या बरी बुद्धी दिवची मांडा करून आमच्या बरी बुद्धी दिवची आरोग्य त्यांवचे उद्दंट आयुष्य दिवचे आणि फुडल्या वर्षा जे आखा मोठा आमचा शिगमो असा तो त्यांनी करून घेऊचा असंच आम्ही मांडागुरुच्या आवेडकरच्या माना गुरुच्या गुरुकडे गुरु मागतात आणि सगळ्यात देव बरं करून